नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दहा सप्टेंबर वार बुधवार रोजचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. येवला आवक सात हजार, किमान दर एकशे एक्क्याऐंशी, कमाल दर तेराशे चाळीस, सर्वसाधारण दर नऊशे रुपये क्विंटल. लासलगाव आवक आठ हजार सहाशे शहात्तर, किमान दर पाचशे, कमाल दर सोळाशे सत्तर, सर्वसाधारण दर बाराशे एकावन्न रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर आवक तीन हजार आठशे, किमान दर पाचशे, कमाल दर सोळाशे चाळीस, सर्वसाधारण दर बाराशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. मालेगाव मुंगसे आवक बारा हजार पाचशे, किमान दर दोनशे, कमाल दर चौदाशे छप्पन, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक सतरा हजार शंभर, किमान दर चारशे, कमाल दर सतराशे पंचवीस, सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल. देवळा आवक सहा हजार दोनशे पन्नास, किमान दर दोनशे, कमाल दर पंधराशे, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये क्विंटल. धन्यवाद.